तुम्ही बीडमध्ये नेतृत्व करतायत. काल परवा जयदत्त क्षीरसागर यांचा गेवराईतला एक फोटो आला होता. तुम्ही बीडमध्ये आलेला असताना ते गेवराईत सक्रिय होत आहेत किंवा ते तिकडे काही मोर्चेबांधणी करतात जाणवतोय तुम्हाला?
आता ते हे बघा, कुणी कुठं जावं, कुणी काय करावं काय नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. इथले जे काही पक्षाचं नेतृत्व करणारे एकदम अचानक बाजूला गेले, त्याच्यामुळं पक्षानं निर्णय घेतला.
इथे आतापर्यंत पंडित कुटुंबाकडे नेतृत्व का नव्हतं? कारण क्षीरसागरांकडे होतं.
हे बघा, माझ्याकडे नेतृत्व आहे म्हणता येणार नाही, माझ्याकडे ही पक्षानं जबाबदारी दिली आहे. फक्त ऐन वेळेस जो काही दगाफटका झाला वेळेवर, आणि अशा वेळे हे सर्व कार्यकर्ते हे उघड्यावर पडले.
बॅनरवरती फोटो धनंजय मुंडेंचा लावण्यावरून जे काही चालू आहे, काही ठिकाणी लावायचा, काही ठिकाणी नाही लावायचा.
पक्षाची आमची उमेदवार निश्चित झाल्यानंतर आमची एक बैठक झाली. सगळ्या ह्याच्यावर जे काही आहे, जिल्ह्यातील आपले सगळे प्रमुख नेते, राज्याचे आपले प्रमुख नेते, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा फोटो हा त्याच्यावर असला पाहिजे, हा प्रोटोकॉल आम्ही सगळ्यांना दिला.
अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका कव्हर करत करत गावचावडी या एपिसोडमध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्रानंतर बीडमध्ये मी आलो आहे. मराठवाड्यात बीडची निवडणूक विशेष आहे, कारण बीडमध्ये राष्ट्रवादीचं नेतृत्व विजयसिंह पंडित यांनी स्वतःकडे घेतलं आणि ते ॲग्रेसिव्हली या निवडणुकीत काम करतायत. पुढे त्यांना तुतारीचं आव्हान आहे, भाजपचं आव्हान आहे. भाजप पहिल्यांदाच इथे पूर्ण ताकदीने लढतीये. बऱ्याच घटना, तर नेमकीच काल अजितदादांची सभा पण झाली, त्यानंतर काही वेगळ्या घडामोडी आहेत. मी अगदी थोडक्यात त्यांच्यासोबत या सगळ्या विषयांवरती बोलणार आहे. काल अजितदादांची सभा झाली, तुम्ही गेल्या काही दिवसांपासून जे मुद्दे बोलत होता तेच अजितदादाही बोललेत. कालच्या सभेनंतर कसं वातावरण बदललं आहे?
पहिल्या दिवशीपासून जेव्हा उमेदवारी अर्ज भरले आणि उमेदवार हे निश्चित झाले छाननीनंतर, मग तो नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा सर्वच्या सर्व 26 प्रभागामधील सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, जो आम्ही पॅनल केलेला आहे नगराध्यक्षासह 53 जणांचा, तो अतिशय सक्षम आणि सर्व समाज घटकाला न्याय देणारा सर्वसमावेशक असा पॅनल आहे. त्याच्यामुळं आम्हाला पहिल्या दिवशीपासून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया ह्या पॅनलच्या बाबतीत अतिशय सकारात्मक आहेत. काल दादांची सभा झाली, त्याच्यानंतर लोकांना एक विश्वास त्या ठिकाणी दादांच्या भाषणामधनं हा मिळाला. कारण जे मुद्दे आहेत ते आम्ही दादांना सांगितले होते. शहरामधले काय, नगरपालिकेमध्ये विषय काय असतो, शुद्ध पिण्याचं पाणी शहरवासियांना मिळालं पाहिजे. शहरामध्ये सगळी रस्ते असतील, ड्रेनेज व्यवस्था असेल, ही चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे. वैयक्तिक लाभ असतात, घरकुल, असे छोटे छोटे कामं असतात. विद्युत व्यवस्था ही चांगल्या पद्धतीची पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या परिपूर्ण आम्ही शहराला देऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय बीड शहरामध्ये स्वच्छतेचा आहे. या सगळ्याबाबत दादांनी एक विश्वास दिला आणि त्याच्यामुळं लोक हे अतिशय सकारात्मक आहेत. लोकांनी निर्णय हा केलेला आहे की ही नगरपालिका अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच पुढच्या काळामध्ये चालली पाहिजे.
एका विषयावरती तुम्ही खरं तर दिलगिरी व्यक्त केली होती. काल अजितदादांनी तो विषय ॲड्रेस केला. आंबेडकरी समुदायाविषयी जो होतं की पप्पू कागदे तुमचे जे मित्र आहेत त्यांना उमेदवारी नाकारल्याचा तुम्ही त्याच्यावर दिलगिरी व्यक्त केली. पण तो विषय खरंच संपलाय का? कारण त्यांनी काल तुतारीला पाठिंबा जाहीर केलाय.
नाही, आता बघा, तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे. मी जे आहे ते वास्तव आपण बोललं पाहिजे. आपण काहीतरी एक करायचं एक बोलायचं असं नाही. ती गोष्ट मला चुकीची वाटली म्हणून मी तिथं दिलगिरी व्यक्त केली. आता तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे. त्यांनी त्याच्या पुढं जाऊन आता एक भूमिका घेतलेली आहे, ती त्यांची भूमिका आहे, राजकीय भूमिका आहे. त्याच्यामुळं आता त्याच्याबद्दल मला तो विषय मागं सोडून आता पुढं जावं लागेल ना. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि आमचा शिवसंग्राम युतीचा जो काही पॅनल आहे या सगळ्या उमेदवारांना कसं मला विजयाचा गुलाल त्यांच्यावर पडेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय, काम करतोय.
तुमचे ते मित्र आहेत, तुम्ही दिलगिरी व्यक्त केली होती, तर तुम्ही त्यांना या घटनेनंतर वैयक्तिक कधी बोलणं झालं तुमचं दोघांचं?
नाही, माझं बोलणं झालं नाही. माझं त्याच्या बाबतीत नंतर काही त्यांचं बोलणं झालं नाही.
तुम्ही बीडमध्ये नेतृत्व करतायत. काल परवा जयदत्त क्षीरसागर यांचा गेवराईतला एक फोटो आला होता. तुम्ही बीडमध्ये आलेला असताना ते गेवराईत सक्रिय होत आहेत किंवा ते तिकडे काही मोर्चेबांधणी करतात जाणवतंय तुम्हाला?
नाही नाही, काय आता ते हे बघा, कुणी कुठं जावं, कुणी काय करावं काय नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. ते जुने जाणकार अनुभवी ज्येष्ठ नेते आहेत. आता त्यांनी काय अचानक भूमिका घ्यावी आणि त्याच्यामधनं काय म्हणजे काय संदेश द्यायचा होता का काय, आता तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु लोक फार सुज्ञ आहेत, हुशार आहेत आणि लोकांना सगळ्या गोष्टी कळतात.
शेवटचे दोन प्रश्न विचारणार आहे फक्त. या निवडणुकीत तुमच्याकडे नेतृत्व आहे, पण इथे म्हणजे तुम्ही राहता, तुमचं घर निवासस्थान बीडमध्ये आहे, इथे आतापर्यंत पंडित कुटुंबाकडे नेतृत्व का नव्हतं? कारण क्षीरसागरांकडे होतं, पंडित कुटुंब इथे एक पाऊल मागे आजपर्यंत होतं. मग यावेळी हे समीकरण कसं काय बदललं आहे?
नाही नाही नाही, हे बघा, माझ्याकडे नेतृत्व आहे म्हणजे असं म्हणता येणार नाही. माझ्याकडे ही पक्षानं जबाबदारी दिली आहे की ही ऑलरेडी इथं एक टीम आहे. पार्टीचं संघटन कार्यकर्ते, मतदार हा बीड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराचे लोक या ठिकाणी आहेत. फक्त ऐन वेळेस जो काही दगाफटका झाला वेळेवर, आणि अशा वेळे हे सर्व कार्यकर्ते, ही निवडणूक कार्यकर्त्याची मी वेळोवेळी सांगतो, हे उघड्यावर पडले. ह्यांना एकदम म्हणजे आता काहीच, ह्यांना सर्व अंधकार, म्हणजे सगळंच ह्यांना उघड्यावर टाकून इथले जे काही पक्षाचं नेतृत्व करणारे एकदम अचानक बाजूला गेले. त्याच्यामुळं पक्षानं निर्णय घेतला की तुम्ही इथं आता जे काय आहे काम करायचं, तुम्ही ह्या नगरपालिकेची जबाबदारी ही तुमच्यावर घ्यायची, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं, आणि ती जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. पक्ष आदेश हा महत्त्वाचा आहे, केडर, संघटना, पक्ष हे महत्त्वाचं असतं. ते आदेश स्वीकारून मी कामाला लागलो आहे. बाकी मी लहानाचा मोठा इथं झालो आहे, माझा जन्म इथं झाला, माझं प्राथमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, माझं पूर्ण शिक्षण बीड शहरात झालेलं आहे. त्याच्यामुळं बीड हे शहर मला काय नवीन नाही, लोक नवीन नाही, फार प्रेमाचे, राजकारणाच्या पुढचे संबंध इथल्या लोकांबरोबर माझे आहेत. त्याच्यामुळं मी इकडं फक्त राजकीयदृष्ट्या हे पक्षानं जबाबदारी दिली, पक्षानं आदेश दिला म्हणून मी सक्रिय झालोय आणि ती जबाबदारी पार पडणं एक कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून हे माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडतोय.
काल दादा भाषणात एक बोलले की त्यांनी सगळेच्या सगळे एव्ही फॉर्म मागवले होते, पण याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की दादांना तुमच्याकडून ती चुकीची माहिती देण्यात आली.
नाही, असं काही नाही, दादांना चुकीची माहिती असं काही नाही. मी काय मेसेंजर थोडी आहे, माझ्या माध्यमातून थोडी चालू होतं. इथं बीड नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांना या नगरपालिकेच्या संदर्भात पक्ष निरीक्षक म्हणून माजी आमदार संजय भाऊ दौंड यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरजी चव्हाण हे इथं पहिल्या दिवशीपासून बीडच्या इच्छुकांच्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यापासून ते आजपर्यंत सगळं त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे निरीक्षकांच्या निरीक्षणाप्रमाणेच चालू आहे. तेव्हा त्या मुलाखतीला तर मी नव्हतो सुद्धा. मी 15 तारखेला सकाळपासून बीड नगरपालिकेची जबाबदारी घेऊन कामाला लागलेलो आहे.
मी सांगायचा काही संबंध नाही. ते निरीक्षकांना काय त्यांचं बोलणं झालं, काय विषय झाला, दादांबरोबर काय बोलणं झालं, हे तर मला काही माहिती नाही. मी लागलोय 15 तारखेला सकाळपासून मी कामाला लागलो आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन हा सर्वकष पॅनल त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे माझं त्याच्यापूर्वी काय घडामोडी आहेत, कुणी काय केलं, कुणी किती काय AB form मागितले आणि काय, मी सांगायला काय, डायरेक्ट हे होता विषय. निरीक्षक इथं बसून होते ना.
हे शेवटचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच चांगलं देऊ शकता, कारण तुम्ही परखड बोलता म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारतोय. बीड जिल्ह्यातल्या निवडणुकीत म्हणजे प्रत्येक शहरातल्या सध्या बॅनरवरती फोटो धनंजय मुंडेंचा लावण्यावरून जे काही चालू आहे, काही ठिकाणी लावायचा, काही ठिकाणी नाही लावायचा, सो तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? कारण आता काही कार्यकर्ते मला वाटतं बैठकीतही तो चर्चा झाली त्याच्यावरती.
नाही नाही, हे बघा विषय कसा आहे, ही प्रभागाची निवडणूक असते, प्रभाग, वॉर्ड, प्रभाग काय ते, तर ज्या त्या ठिकाणचे जे काही कार्यकर्ते आहेत, आम्ही पक्षाचा प्रोटोकॉल हा दिलेला आहे. पक्षाची आमची उमेदवार निश्चित झाल्यानंतर आमची एक बैठक झाली सगळ्या उमेदवारांची, त्याच्यामध्ये आम्ही प्रचाराच्या बाबतीत आपल्याला पाळायचा प्रोटोकॉल जो काय आहे तो दिलेला आहे. सगळ्या ह्याच्यावर जे काही आहे जिल्ह्यातील आपले सगळे प्रमुख नेते, राज्याचे आपले प्रमुख नेते, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा फोटो हा त्याच्यावर असला पाहिजे, हा प्रोटोकॉल आम्ही सगळ्यांना दिला. आता कुठं कमी जास्त काही लोकांनी जे काय आहे आपल्या प्रभागामध्ये स्वतःचे काही पॅम्पलेट्स छापले असतील, त्याच्यावर काही कुठं काय असेल मला सांगता येणार नाही, पण आम्ही जेव्हा इथं नगरपालिकेची निवडणूक आणि पक्ष म्हणून आम्ही प्रोटोकॉल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या नेत्यांचे फोटो असले पाहिजेत. दादा तर राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब आहेत आणि परत राज्याचे सर्व नेते, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा फोटो तिथं असला पाहिजे, असा प्रोटोकॉल आम्ही सगळ्या आमच्या उमेदवारांना दिलेला आहे.
धन्यवाद. तर विजयराजेंनी बीडच्या निवडणुकीवरती त्यांचं जे काही सविस्तर मत होतं थोडक्यात सांगितलेलं आहे. तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.